पण इथेच आपल्या वैकुंठाच्या नारायणाने म्हणजे आपले भगवान श्रीकृष्ण ह्यांनी अखेरचे श्वास घेतले होते आणि आता आपण त्याच जागेला जाणार आहोत.
ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योतिर्लिंग या शब्दाचे जर दोन विभाग केले तर तेव्हा पहिला शब्द आपल्याला मिळतो तो म्हणजे ज्योती. ज्योती अर्थातच तेज असाही होतो. तर दुसरा शब्द लिंग. लिंग हे भगवान शंकराचे रूप दर्शवतो. ज्योतिर्लिंगाचा थेट अर्थ भगवान शिव यांचे दिव्य रूप असेही आहे. सोमनाथ हे पौराणिक गोष्टीने निगडीत असून त्याचा इतिहास हा खूप खोल आहे. शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगपैकी सोमनाथ हे पहिले मानले जाते. आणि काय तो योगायोग, महाराष्ट्रात स्थायिक असून सुद्धा माझी ज्योतिर्लिंग पाहण्याची सुरुवात झाली ती म्हणजे या सोमनाथ ज्योतिर्लिंग पासूनच. मंदिराची शैली ही तशी चालुक्य किंवा सोलंकी शैलीत आहे असे म्हटले जाते, पण मंदिराला अतिशय मनमोहक असे कोरीव काम केलेले आहे, जे काम पाहताना मन अगदी भरून जाते.
तर मंडळी, माझं व्यवस्थित सोमनाथ दर्शन झालेलं आहे.
पुढे दाखवतोय.
हो, ओम नमः शिवाय. निघूया कुठं आता.
नाही, काय दाखवतोय?
सोमनाथला जर आपण येतोच आहे तर सोमनाथ व्यतिरिक्त अजून काय आहे ते आपण बघायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला एक सांगतो, जर सोमनाथमध्ये कधी आलात, इथे पार्किंग आहे, पुढे एक आहे ना एक द्रविडियन टाईप मंदिर आहे. ह्या ठिकाणी आपलं आहे ना हे केलं जातं सामान म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट, जे काय बॅग्स वगैरे, कारण आतमध्ये ना मोबाईल म्हणजे electronic device, smart watch, mobile किंवा इतर काही लॅपटॉप वगैरे ते आतमध्ये नाही आहे, तर बॅग आपल्याला इथे ठेवावी लागणार, ते समोर ते फ्री आहे. त्या व्यतिरिक्त जर सामान ओव्हरलोड असेल, जास्त सामान असेल आपल्याकडे, तर डिजिटल लॉकर आहे, त्याचा फक्त पे करावं लागतं, ते हार्डली वीस तीस रुपये आहे. आणि बॅक साईडला इथे मंदिर आहे, मंदिर खूप सुंदर आहे, त्याचा मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देतो, किंवा तुम्ही व्हॉइस आतापर्यंत व्हॉइस ओव्हर ऐकला असाल, मग तशा पद्धतीचं काही मंदिराचं वर्णन आहे, पण एवढं प्रसन्न वाटतं ना, मस्तच. मला फक्त मंदिरात आतमध्ये गेल्यावर एकच प्रश्न आला की गुजरात राईड एवढं छान छान मला दाखवते, तर हा एक्सपिरियन्स आहे ना खूप भारी आहे.
आता आपण जे मागे पाहिलं होतं, जिथून आपण आता त्रिवेणी संगमाकडून राईड मारला, त्याच्यासमोर जे सोमनाथ टेम्पल आहे, तर आता हे जे फॅमिलीसोबत येतात त्यांना त्यांच्यासाठी सांगतो. जर आपण फॅमिलीसोबत येत असतो आणि इकडचे साईट सीन करायचे असतील ना, तर सोमनाथ टेम्पलच्या ट्रस्टद्वारा एक बस प्रोव्हाइड केली जाते. त्या बसचे काहीतरी तीस रुपये तिकीट आहे. तीस रुपयाच्या तिकीटमध्ये ते तीन चार मंदिरं, जसं राम मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे, बालाजी मंदिर आहे, रुक्मिणी मंदिर आहे, गीता मंदिर आहे, हे चार पाच प्रकारची मंदिरं प्लस कुठल्या गुफा आहेत तिकडे. त्या गुफा जिथे आम्ही आता गेलो नाही कारण आम्हाला द्वारकेसाठी पण निघायचं आहे. आणि ती गुफा आणि त्या व्यतिरिक्त भालका तीर्थ आहे. हा भालका तीर्थला I think end होतो त्यांचा. तर चार पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये जेवढ्या जागा आहेत ना त्या सगळ्या जागा ते त्याच्यामध्ये दाखवतात, तर ते एक बेनिफिट आहे. आता इकडे आहे ना सारखी सारखी चुकामुक होते, कारण इथे लगेच नेटवर्क पकडत नाही आहे. पण तसा नेटवर्कचा गुजरातमध्ये आल्यापासून काही एवढा इश्यू नाही, फक्त आम्हाला पावागडपुरता झाला तेवढाच, बाकीकडे नेटवर्क ओके आहे. तर आज द्वारका, आज आम्ही ना कदाचित नागेश्वर टेम्पल म्हणजे दुसरं ज्योतिर्लिंग आहे ना तिकडे थांबू आणि तिथून मग द्वारका क आणि तिथून मग द्वारका क्लिअर करू. पण आता जे आम्ही चाललो आहे ना ते भालका तीर्थला. भालका तीर्थ इथून जवळच आहे. भालका तीर्थ म्हणजे काय, तर भालका तीर्थ म्हणजे एक सुंदर उदाहरण की देवाचा न्याय हा कसा असतो, मग भले तो स्वतःच्या बाबतीत असून दे किंवा इतर कोणाच्या बाबतीत, मग ती चूक देवाकडून झालेली असली तरी. तर आपण तीच जागा बघणार आहोत आता. जस्ट मागे हायवे गेला द्वारकासाठी सरळ, आणि आता इथून चाललो आपण भालका तीर्थासाठी. भालका तीर्थामध्ये आता सनसेट व्हायला चालला आहे, म्हणजे सूर्यनारायण आता आपली इथे रजा घेत आहेत, म्हणजे थोड्या वेळात अंधार होईल. पण इथेच आपल्या वैकुंठाच्या नारायणाने म्हणजे आपले भगवान श्रीकृष्ण ह्यांनी अखेरचे श्वास घेतले होते आणि आता आपण त्याच जागेला जाणार आहोत.
भालका तीर्थ. भालका तीर्थ म्हणजे तेच ठिकाण जिकडे भगवान कृष्णाला आराम करतेवेळी एका शिकाऱ्याचा बाण लागला होता. भगवान कृष्णाच्या उजव्या पायाला बाण लागल्यानंतर भगवान कृष्णाने वैकुंठात जाणं पसंत केलं होतं. येथे अशी आख्यायिका देखील आहे की रामायणात सुग्रीवासोबत मग्न असणारा बाली याचा प्रभू झाडामागे लपून वध करतात. यावेळी मूर्छित असलेला बाली यामागील कारण मागतो, तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात, तुझ्या हातातून झालेल्या अनंत पापातून तुझी मुक्तता व्हावी म्हणून हे कार्य माझ्या हातातून घडले, परंतु पुढील जन्मात माझ्या देव अवतारातून माझी मुक्तता व्हावी म्हणून अगदी हेच कार्य तुझ्या हातातूनही घडणार आहे, असे वरदान दिले.
त्यानंतर महाभारताची एका मोठ्या अध्यायाची पूर्तता केल्यानंतर अखेर भोग भोगण्याची वेळ देवालाही आली आणि अशा प्रकारे शिकारी रूपात असणारा जिरा म्हणजे गतजन्मातला वाली याच्या हातातून देवाची मुक्तता झाली व अशा प्रकारे बालीचे वरदानही पार पडले. शिकाऱ्याच्या भाल्यापासून देवाला मानवी अवतारातून मुक्ती मिळाली ते तीर्थस्थान म्हणजेच भालका तीर्थ. भालका तीर्थामध्ये दर्शन घेतल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते असा समज भाविकांमध्ये आहे.
आता आपण सर्व पाहिलं, मंदिर, आपलं कृष्णाचं स्थान, ज्या मंदिराच्या त्यांच्या मूर्तीच्या बाजूला बसलाय तो जी जिरा म्हणून तो राक्ष आदिवासी होता कोण, तर खूप भारी वाटतंय. देवाची न्यायव्यवस्था ही कशा पद्धतीने असते, जसं मी मगाशी म्हणत होतो की त्याने स्वतःच्या बाबतीत काही गोष्टी पाळल्यात आणि ह्याचं एक सुंदर एक्झाम्पल म्हणजे भार भालका तीर्थ. त्याने महाभारतात सॉरी महाभारतात नाही रामायणामध्ये जी चूक त्याच्याकडून झाली आणि त्याची शिक्षा त्याला ह्या भूमीत भोगायचीच होती, तर त्याने कृष्णा अवतारात ती शिक्षा स्वतःला घेऊन घेतली आणि तशी कंडिशन त्यांनी बनवली. आणि ही कंडिशन कुठल्या पद्धतीची होती ते आपण समजून घेऊ. पण सध्या तर मी इकडचे वाईब्स घेतो आहे, एकदम एकदम प्रसन्न वाटतं आहे. म्हणजे मागच्या बाजूला सूर्य मावळत आहे, पण एक आपलं जागतिक सूर्य जसं आपण स्वतःला फॉलो करतो त्याचं शेवटचा श्वास त्याने ह्या ठिकाणी घेतला, तर त्यामुळे ना थोडंसं मन बोलतो ना हलकं जड झालं आहे. होय चल, हो दादा चला.
एक काम कर, मुंबई घेऊन चल.
अहो काय इकडे भालका भालका तीर्थामध्ये आम्हाला रँचोचा मित्र भेटलाय. सेम रँचो रे. कडा कडा ना बघा, आम्हाला इकडे रँचोचा मित्र भेटलेला आहे. एकदम रँचोची आठवण नाही असा दिवस नाही, सगळीकडे त्याचे मित्रमंडळी भेटत आहे. नाव आहे तुझं? नाव काय? सेम रँचो सारखं. तर आता भालका तीर्थावर आम्ही साइन ऑफ करतोय. आम्ही रँचोचे भाऊ, तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. Ride safe but live hard.
So all my dear guys and बैल्स, guys and बैल्स, Ketan भाई का स्टाइल है ये. गाइस एंड बैल्स, मैं यहाँ पे गाड़ी पार्क कर रहा हूँ. गाइस एंड बैल्स. <laughs> अरे तेरा बुराई जब तक करेगा नहीं ना तो रात को नींद नहीं आता यार अच्छा से.